नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं aaple sarkar seva kendra सुरू करायचं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर आता aaple sarkar seva kendraची जाहिरात ही प्रसिद्ध केली जाणार आहे असं महाराष्ट्र शासनामार्फत सांगण्यात येत आहे. लवकरच याची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, तेव्हा आपण शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो. बघा, अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं आहे की जास्तीत जास्त लोकांना सेवा पुरवण्यासाठी महाराष्ट्र डिजिटल होणे गरजेचे आहे आणि डिजिटल महाराष्ट्र जर करायचं असेल तर aaple sarkar seva kendraची संख्या वाढवणे गरजेचे आहे. दोन हजार अकराचे लोकसंख्या ग्राह्य धरून या ठिकाणी aaple sarkar seva kendra स्थापन करण्यात आले होते. त्यामध्ये आता वाढ करण्याची गरज आहे अशा प्रकारे सांगण्यात येत आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढल्यानंतर सेंटरसुद्धा वाढणं गरजेचं आहे साहजिकच. म्हणून मित्रांनो, आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये aaple sarkar seva kendraची नवीन जागा या ठिकाणी निघणार आहेत. या अगोदर तुम्हाला माहिती आहे की एकोणीस जानेवारी दोन हजार अठराला एक जी आर आला होता आणि त्या जी आरनुसार aaple sarkar seva kendra हे स्थापन केले गेले होते. त्यासाठी दोन हजार अकराच्या लोकसंख्येचा निकष ग्राह्य धरला होता. आता यामध्ये वाढ करण्यात आलेली. आता वाढ काय करण्यात आली, जर तुमच्या गावची लोकसंख्या पाच हजारपेक्षा कमी असेल तर पूर्वी काय होतं, तुमच्या गावामध्ये एकच aaple sarkar seva kendra दिलं जात होतं. आता महाराष्ट्र शासनामध्ये आता वाढ करण्यात आली, म्हणजे काय, तुमच्या गावची लोकसंख्या जर पाच हजारपेक्षा कमी असेल तर तुमच्या गावामध्ये दोन aaple sarkar seva kendra स्थापन केले जातील अशा प्रकारे सांगण्यात येते. आणि जर तुमच्या गावची लोकसंख्या ही पाच हजारपेक्षा जास्त असेल तर पूर्वी दोन aaple sarkar seva kendra होते, आता यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली आणि तुमच्या गावची लोकसंख्या जर पाच हजारपेक्षा जास्त असेल तर तेथे आता चार aaple sarkar seva kendra स्थापन केली जातील. जर तुमची महानगरपालिका असेल आणि दहा हजारपेक्षा कमी लोकसंख्या असेल तर तेथे एक aaple sarkar seva kendra या ठिकाणी होता. आता यामध्ये वाढ केली जाईल आणि त्या ठिकाणी दोन aaple sarkar seva kendra स्थापन केले जाईल. जर नगर परिषद किंवा नगरपंचायत जर का असेल आणि दहा हजारपेक्षा जर कमी लोकसंख्या असेल तर पूर्वी काय होतं, दोन aaple sarkar seva kendra दिले जात होते. आता यामध्ये पुन्हा वाढ करण्यात आली आणि या ठिकाणी चार aaple sarkar seva kendra स्थापन केले जातील. म्हणजे सांगण्याचा उद्देश मित्रांनो या ठिकाणी की लवकरच आता aaple sarkar seva kendraची ही जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. त्या अगोदर तुमच्याकडे यासाठी ज्या पात्रता आहेत त्या पात्रता असणं गरजेचं आहे. यासाठी तुमच्याकडे सी एस सीची या ठिकाणी I D असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे C S C I D नसेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, लवकरात लवकर तुम्ही C S C I D काढून घ्यायची. ती कशा प्रकारे काढायची त्याचे व्हिडिओसुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. त्या पद्धतीने तुम्ही टी एस सीला रजिस्ट्रेशन करा, टी एस सीची एक्झाम द्या, सोपी एक्झाम असते आणि नंतर सी एस सीसाठी अप्लाय करून C S C I D घेऊन टाका. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. यावर काही नवीन अपडेट आले तर शंभर टक्के आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.